हाय, मी पूजा आणि आजच्या नवीन एका व्लॉगमध्ये मी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा व्लॉग आहे ना आपला, माझं ना जे काही संध्याकाळचं रुटीन आहे ना, म्हणजे मी चार नंतर ना काय काय करते सो ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्ही ते कंटिन्यू बघत राहा. सो चला मी तुम्हाला ते दाखवते. म्हणजे माझे ना घरातले काही काही कामं चालू असतात ना, तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. पण त्यात पण इंटरेस्टिंग एक गोष्ट आहे, सो ते बघा तुम्ही पुढे, तुम्हाला कळेलच. तर चला. माझ्या तरी कामाची सुरुवात आहे ना ही अशीच झालेली असती, ती म्हणजे भांडे लावण्यापासनं. आणि कुणाकुणाच्या कामाची सुरुवात ही अशीच होते, ती म्हणजे नाही का ना भांडे लावण्यापासून. तर मला आहे ना दुसरं काही करण्या अगोदर ना असं वाटतं की हे सकाळी घासलेले भांडेच अगोदर लावून घ्यावे, म्हणजे त्याचा ना खूप पसारा पसारा दिसत असतो. आणि मी ना दिवसभर शक्यतो तरी भांडे लावत नाही, संध्याकाळच्या वेळेला ना अगोदर भांडे लावून घेते आणि त्यानंतर ना बाकीच्या कामांना सुरुवात करत असते. कारण की ना ते भांड्यांचा पसारा बघितला ना की किचनमध्ये ना खूप जास्त असं भरल्या भरल्यासारखं वाटतं, जेव्हा की ना भांड्यांच्या जाळ्या तशाच असतात त्यावेळेला, आणि त्या रिकामी झाल्या ना की असं मोठा श्वास सोडल्यासारखं मला असं वाटत असतं. त्यामुळे मी ना अगोदर तर भांडेच लावून घेते आणि त्यानंतर ना बाकीच्या कामांना सुरुवात करत असते. तर ना इकडं भांडे पण आज जास्तीचेच होते, तर तेच म्हटलं की अगोदर लावून घ्यावे, आधी मोठे जाईतले नंतर छोटे जाईतले, असे दोन्ही पण जाईतले मला भांडे लावायचे होते. आणि हो, मी आत्ता काही भांडे पण घासले होते ना, तर म्हटलं की जाऊ दे आता जास्त वेळ सुकण्यात वाट बघण्यापेक्षा ना ते इकडं लावून द्यावा. तर माझं तेच काम इकडं चालू होतं. आणि मी ना म्हणजे सकाळी एकदा भांडे घासले ना की त्यानंतर ना पुन्हा एकदा साडेपाच पावणे सहाच्या वेळेला म्हणजे दुपारी जेवलेले वगैरे हे भांडे घासून घेत असते. मग आहे ना संध्याकाळी खूप जास्त भांडे पडत नाही ना, आता थंडीचे दिवस आहे ना, तर आम्ही संध्याकाळी तर काही भांडे जास्त घासतच नाही, शक्यतो सकाळीच घासतो ऊन वगैरे पडल्यानंतर ना. त्यानंतर नाही ना मला बाहेर कपडे काढायला पण जायचं होतं, जे की वाळत घातलेले होते. आणि आम्ही ना असे कंबाईन करून कपडे टाकत असतो, काही भिंतीवर काही दोरीवर, जेणेकरून आहे ना जाड कपडे भिंतीवर टाकले ना की फास्ट वाळतात आणि ऊन पण आमच्या इकडे ना खूप छान पडतं, त्यामुळं तर टेन्शनच नाही. खालचं सगळं काम आवरलंच होतं, म्हटलं चला खूप दिवस झाले टेरेसवरती गेलोच नाही, तर एक चक्कर मारून यावी असं म्हणत गेले वरती. पण खूप वेळ बसले, पण ऊन होतं त्यामुळं, आणि खाली ना पिल्लू झोपलेला होता, त्याच्यामुळे माझ्याकडं टाईम पण होता. मग त्या तेवढ्यातच मी ना हे शूट पण करून घेतलं, म्हटलं चला आलोच आहे वरती तर हे पण करू आपण. आणि त्यानंतर ना इकडं वातावरण बघू शकता किती छान झालेलं होतं. आणि मी ना खूपच दिवसानंतर ना आले होते, तर एकदम मला तर प्रसन्न प्रसन्नच वातावरण वाटत होतं. आणि आम्ही ना सोलार बसवलं तेव्हापासून आहे ना मी वरती आलेच नव्हते. खरं तर आता ह्याला आहे ना म्हणजे दिवाळीनंतरच बसवलं होतं आम्ही, पण मी अजून आलेच नव्हते वरती. तर ते पण बघितलं कसं आहे वगैरे, आणि थोड्या वेळ थांबले इथं मस्तपैकी. त्यानंतर ना म्हटलं चला आता खाली खूप जास्त ऊन लागलं होतं, म्हणजे थंडी तर माझी पार पळूनच गेली होती, खूप जास्त थंडी आहे ना, त्यामुळं असं थोडं उन्हात आलं ना की बरंच वाटतं. तुमच्याकडे आहे की नाही थंडी हे कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर ना मी खाली आले, खाली येईपर्यंत ना इकडं पिल्लू पण आहे ना म्हणजे असं थोडंसं ना आवाज येत होता त्याचा, तर म्हटलं चला ते उठले वाटतं बघूयात. तर आहे ना तो झोपीतच थोडासा रडला टाईप करत होता. मी त्याला बराच वेळ झोका द्यायचा प्रयत्न केला पण तो काही झोपायलाच तयार नव्हता. मग मी शेवटी त्याला काढून घेतला आणि त्याला ना सर्दी झाली, त्यामुळे ना त्या असा काहीतरी रिॲक्ट होत होता. तर मी ना म्हटलं की ना काय होतंय वगैरे, त्याच्याशी बोलायचा प्रयत्न केला पण तो माझ्याशी व्यवस्थित बोलतच नव्हता. आता दुखायला लागले ना त्यामुळे तो असंच करल. त्यानंतर नाही माझी संध्याकाळी स्वयंपाकाची पण वेळ झाली होती, तर मी इकडं पीठ वगैरे भिजवून घेते आणि ना पीठ वगैरे भिजवून झाल्याच्या नंतर नाही ना मी थोड्या वेळ त्याला ना असंच रेस्ट करण्यासाठी सोडून देत असते पिठाला, जेणेकरून मळलेलं पीठ छान भिजतं आणि पोळ्या पण आहे ना छान येतात. त्यानंतर ना इकडे ना माझ्या सासूबाईं ते येतात तेव्हा त्यांना चहा वगैरे करायचा असतो. तर तोपर्यंत माझं पीठ पण आहे ना इकडे छान भिजून जातं आणि मी दूध वगैरे ह्या त्या गोष्टी असतात ना ज्या की गरम करायच्या त्या ह्या वेळेत मी करून घेत असते. तर संध्याकाळी इकडं छान असं वातावरण झालेलं होतं, बघू शकता एकदम नाही का दिवस मावळायच्या वेळेचं हे वातावरण आहे, किती छान वातावरण झालेलं आहे ना. पिल्लू ज्या वेळेला जागा असतो ना तर तो अशा वेळी ना मध्ये मध्ये करत असतो. तर बऱ्याच वेळा मला आहे ना असं म्हणजे त्याला उचलून घेऊन वगैरे करावं लागतं, पण ते चालायचंच ना. तर कारण की ना तो असा खाली म्हणजे येतो आणि पाय पकडतो, मग आपल्याला बाई चालता येत नाही त्याच्यापासनं आणि त्याच्यापासनं सुटका कशी मिळवायची म्हणून मग मी त्याला असं थोड्या वेळ आहे ना नादवत असते. आणि हो तो तो आहे ना इकडे छान असे गोड गोड रिॲक्शन पण देत असतो. जेव्हा त्याला उचलून घेतलं ना तर त्याला खूप आनंद होतो आणि त्याला ना असं वाटतं की हिनी ना मला पण द्यावं काहीतरी करायला. कधी कधी ना मी त्याच्याकडे देत असते म्हणजे लाटणं वगैरे, तर आणि पोळीचं पीठ जे असतं ना तर ते पण मी त्याच्याकडे देत असते, तर तो त्याच्यासोबत छान खेळतो. आणि तसं तर ना आमच्या इथं उशिरा स्वयंपाक बनतो संध्याकाळी, कारण आम्ही खूप जास्त लेट जेवण करतो. आणि तुम्ही ना म्हणजे काही काही जण ना खूप लवकरच जेवण करता, तर आमच्या इकडे ना आम्ही खूप जास्त उशिरा जेवतो, म्हणजे संध्याकाळी जवळजवळ साडेदहा पावणे अकराच्या वेळेला आमचे जेवणं होत असतात. आणि माझ्या ना इकडे चपात्या वगैरे पण चालू होत्या करायच्या. आता इतकं जितकं फास्ट दिसतंय ना व्हिडिओमध्ये, जर खरंच तितके फास्ट आपले कामं उरकले असते ना तर किती बरं झालं असतं ना, म्हणजे जास्त काही मेहनत करायची गरजच नसती पडली. किती म्हणजे किती फास्ट होतं ना. आणि ना असं माझ्यासोबत खूप वेळा होतं की मला ना अजून तितकी तर काही एडिटिंग जमत नाही, त्यामुळं माझ्या व्हिडिओला पण ना खूप वेळ लागतो मला एडिट वगैरे करायला. आणि मी अजून शिकतीच आहे, मला यातलं काही जास्त माहिती पण नव्हतं अगोदर आणि मला इंटरेस्टही नव्हता एडिटिंग वगैरेमध्ये, त्यामुळे मला खूप जास्त वेळ लागतो आहे. मी आधी ना छोटे मोठे व्हिडिओ जर एडिट करायचे असेल ना तर फ्रेंड्स वगैरे द्यायचे आणि त्यांच्याकडनंच एडिट वगैरे करून घ्यायचे, पण आता ना मी स्वतः करते, सो मला खूप वेळ जातो आणि मला ना तितकं जास्त जमतही नाही आहे, पण माझे प्रयत्न चालूच आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ना नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर लाईक पण करा. तर माझी इकडं भाजीची पण तयारी होत आली. असं तर आहे ना मी आज सिम्पलच अशी नाही काय ना आपल्या हरभऱ्याच्या डाळीला भिजवून आहे ना त्याचं पिठलं बनवणार होते, तर त्याचंच माझं इकडं सगळं चालू होतं प्रोसेस, म्हणजे मिरची वगैरे मिक्सरमधनं काढणं ह्या त्या गोष्टी माझ्या चालू होत्या.
मिरची, लसूण, मीठ ह्या सर्व गोष्टी ना मी मिक्सरमधून काढून घेऊन फोडणी ते दिलेली होती छान अशी. आणि त्याने ना म्हणजे पिठल्याने एकदम छान होतं. आणि माझ्याकडनं ना कधी कधी खूप जास्त मीठ पण होत असतं भाजीमध्ये, त्यामुळे मी अगोदर टाकतानीच ना थोडंसं टाकत असते आणि मग त्यानंतर नाही ना लागलं तर पुन्हा घेता येतं. आता तुम्ही ना म्हणजे जर अगोदर कमी टाकलं ना तर ते नंतर घेता येतं, पण जर जास्त झालं तर ते काढता येत नाही, त्यामुळे मी असंच करत असते. आणि माझ्या इकडं दूध पण तापून झालेलं होतं. आता ते माझ्या ध्यानातच नव्हतं की पातेलं उचलून ठेवावं, ते पण आलं इकडं. तर इकडे ना मला भाजी फोडणी द्यायची होती, तर त्यासाठीच मी हे सगळं काढून घेतलं होतं वाटण वगैरे. डाळीला पण आपल्याला मिक्सरमधनं बारीक करायचं असतं पेस्ट टाईप. आणि मग ते झाल्याच्यानंतर नाही ना मी ते म्हणजे तिखट आहे ना हाताला जास्त लागू नये किंवा काय, त्यामुळे ना मी ते चमच्याने असं काढून घेते. आणि याचा ना ठसका पण यायला लागला होता, तर म्हटलं चला आता हे असंच काढून घेऊ. आणि हो, जर आहे ना असं हाताने काढलं ना तर खूप जास्त हातांची आग होते, डेंजर असं वाटतं की ना म्हणजे खूप वेळ ना मिरचीच लावल्यासारखं वाटत असतं, त्यामुळे मी असं करते. त्यानंतर मी इकडे ना छान अशी भाजीला फोडणी वगैरे देण्यासाठी त्यात मोहरी, हळद आणि जिरे ना टाकत होते. आणि यामध्ये ना जास्त काही टाकायची गरज पण पडत नाही. ह्या म्हणजे पिठलं आपण जे बनवतो यामध्ये कांदा वगैरे अशा ह्या गोष्टी आता ते आपल्या मनावर आहे आपल्याला टाकायचं की नाही, पण आम्ही काही टाकत नाही. मी तर फक्त आता थर्ड टाईमच बनवते. याआधी माझं दोनदा आहे ना बनवलं होतं, तेव्हा एकदा छान झालेलं आणि दुसरंच थोडंसं बिघडलं होतं. आता माहिती नाही ह्या वेळेला कसं होईल, पण जसं होईल तसं चलो. तर मी ते बनवायचं इकडं चालूच होतं. मला काही गोष्टी सापडतात, काही गोष्टी ना ऐन वेळेला सापडतच नाही. तसं माझं इथे ना हळद पण संपली होती, तर ते सोडून घेत होते मी जेवढी लागते तेवढी, कारण माझ्याकडनं कधी कधी सांडून पण जाते ती, लक्षातच राहत नाही. आणि पिल्लूने ओढलं ना तर तो तर सगळीच सांडून देतो, त्यामुळे ना ते डब्बा वगैरे वरतीच ठेवावं लागतं असं. आणि ना मग इकडं भाजीला फोडणी वगैरे देऊन झाली होती आणि त्यात ते सगळ्या गोष्टी मिक्स पण करायच्या होत्या. तर तुम्ही बघू शकता इकडे मी फोडणी दिलेली. तर अशीच मी ना साधी सिंपल अशी फोडणी देऊन घेतली होती. आणि हे छान असं म्हणजे काय म्हणतात तळलं ना तर मग त्यानंतर नाही ना हे जे डाळीचं आपण वाटण काढलं ना ते पण त्यात मिक्स करून घ्यायचं. हवं तितकं त्याला शिजण्या इतकं पाणी त्यात ॲड करायचं. आणि माझ्याकडून नाही ना यात छोट्याशा अशा गाठी तयार व्हायला लागल्या, त्यामुळे मी कंटिन्यू हलवलं. चला बाय.